नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत घेवडयाची भाजी. इथे घेवडा निवडून घेतलेला आहे, त्याच्या शेरा काढून घेऊन त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. प्रत्येक शेंग ओपन केलेली आहे आणि त्याचे दाणे आहेत ते बाजूला काढलेले आहेत. त्यामुळे एखादी शेंग जर किडलेली असेल तर ती बाजूला करता येते. तर तर अशा प्रकारे घेवडा निवडून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. घेवडयाची भाजी लोखंडी कढईचा वापर करणार आहोत. तर लोखंडी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा डाव होईल इतकं तेल घातलेलं आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा होईल इतके राईचे दाणे घालणार आहोत. राई चांगली तडतडून द्यायची आहे. राई तडतडली की त्यामध्ये एक चमचा होईल इतकं जिरं घालायचं आहे. जिरं सुद्धा मस्तपैकी फुलून द्यायचं आहे. जिरं फुललं की त्यामध्ये आपण लसूण घालणार आहोत. तर इथे मी लसूण कापून घालणार आहे. लसणाच्या चार पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा पाव होईल इतकं घेवडा आहे. तीन चार मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. लसूण गुलाबी रंगावर येईल इतका परतायचा आहे. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. हे सर्व परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय लसणाचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तो गुलाबी रंगावर येईल इतका परतायचा आहे. तर लसणाला मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे. आता त्यामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा होईल इतकी हळद घातलेली आहे. मिरच्या आपण तीन चार बारीक चिरून घेतल्या होत्या. इथे अर्धा चमचा होईल इतकं लाल तिखट घालत आहे. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. थोडासा हिंग. खूप छान खमंग अशी फोडणी झालेली आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे. आता आपण त्यामध्ये घेवडा घालून घेऊया. ही भाजी तुम्ही लहान मोठ्यांना सर्वांना टिफिनसाठी देऊ शकता. ही भाजी चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे आणि मस्त असा सुवास आलेला आहे. चवीपुरतं मीठ घालूया. लगेच त्यामध्ये अर्धा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो बारीक चिरलेला आहे.
टोमॅटो देखील मिक्स करून घेऊया. त्यानंतर भाजी आपण वाफेवर ठेवूया. इथे मी झाकण देत आहे आणि तीन ते चार मिनिटं भाजी वाफेवर ठेवत आहे. घेवडा कोवळा असल्याने लवकर शिजतो, त्यामुळे फक्त तीन चार मिनिटात ही भाजी तयार होते. तीन चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. घेवडा छान शिजलेला आहे. आता भाजीमध्ये आपण गरम मसाला घालूया. अर्धा चमचा होईल इतका गरम मसाला, वरून चमचाभर होईल इतकं ओलं नारळ. ओलं नारळ नसेल तर तुम्ही सुकं नारळ घातलं तरी सुद्धा चालेल. मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद मिनिटभर पुन्हा वाफेवर ठेवायचं आहे, म्हणजे नारळासंग भाजीमध्ये मिक्स होऊन जाईल. एक मिनिट झालेला आहे. तर अशा प्रकारे घेवड्याची भाजी तयार झालेली आहे.
गॅस बंद करून घेऊया.
रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.